जे पेडगावचं मैदान झालं तर या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी ठरला आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी सुंदर आणि आज त्यासोबत पाहिला हे टुर्नेचा सुंदर सुंदर सुंदरची जोडी दोन नंबरची मानकरी ठरली. नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक आपले सर्वांचे लाडके सुभाष तात्या मांगडे आपल्या समवेत आहेत आणि आज मोठं मैदान आणि मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी म्हणजे आपला सप्तहिंद केसरी सुंदर आणि सुंदर सुंदरची जोडी पाहिली, हे टुर्नेचा सुंदर होता. तात्या काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? मी सेमी नंतर आलेलो पण तुम्ही जरा बा म्हणजे भावनिक झालेला, काय सांगाल?
काय अहो, एक हजार गाड्यांमध्ये सेमी पास करायचा आणि सगळ्यात टॉपचा सेमी आमचा होता, ते फायनल होता आमचा, तिथंच सगळं जिंकलं आम्ही.
पेडगावचं मैदान आजचं झालं, एक रेकॉर्ड ब्रेक इतिहास रचला गेला, काय सांगाल त्याबद्दल?
पेडगावच्या मैदानात पहिल्यांदा सुंदर फायनलला राहिला, ते सर्वात मोठं समाधान.
म्हणजे यापूर्वी सेमीला वगैरे लागायचं,
अनेक व्यक्ती आले, अनेक कारण आले, अनेक गोष्टींनी आम्हाला फायनल गावलं नाही, पण ह्या वर्षी आम्ही पूर्ण जिद्दीने उतरलेलो होतो.
बर,
आणि पहिलं की हे मैदान आयोजन करणारे आमचे सुनील भाऊ मोरे आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यामुळं सकाळी आल्यानंतरच पाहिलं होतं की आज आपण काहीतरी इतिहास करणार, आणि तोच त्यांनी केला.
ज्या पद्धतीने गटाला स्पीड लागलेलं तात्या, गटाला जबरदस्त स्पीड लागलं असं, सुंदर सुंदरचं नियोजन कसं झालेलं यापूर्वी
मित्र, ह्याच्या अगोदर पळालेली गाडी त्यांनी एक नंबर केलेला कोळ्याच्या मैदान, हिंद केसरी मैदान आहे.
कोळ्याच्या मैदानात? बर बर. तात्या एवढं सर्व सुंदर मिळवून दिलंय, सर्व किताब मिळवलेत, पेडगावचा हिंद केसरीचा किताब तुम्ही म्हणाला तसं कुठेतरी राहत होता,
मनाला राहत होतं, मनाला असं हे होत होतं, तो आज घेतला,
बर, म्हणजे आता प्राऊडली सांगू शकता की बाबा झाली सगळी मैदान झाली आपली, विषय नाही, केली मैदान.
झाली नाही केली. ओके, धन्यवाद.
आणि तात्या अजून मला विचारायचंय, एवढं सर्व संपूर्ण मिळवून दिलंय सुंदरनं आपला, म्हणजे सर्व फॅन झाले, हे झाले, काय सांगाल म्हणजे सुंदर विषय काय बोलावं तेवढं कमीच.
सर्व समाजाची सर्व समाजाची त्याच्यावरती प्रेम आहे त्याच्यावरती, आणि त्या प्रेमापोटी ते सगळं घडवतोय इतिहास.
बर,
समाजाकरताच पळतोय तो, माझ्याकरता तर शंभर टक्के पळतोय, पण समाजाकरताही पळतोय. खरोखर म्हणजे जे काच नागपूरवरनं ते कोल्हापूर, इकडं मुंबई तर इकडं फार सोलापूर, म्हणजे शेवटच्या टोकापर्यंत सगळीकडनं आज महाराष्ट्रातली लोक इथं आली होती आणि त्यांच्यामध्ये त्यांनी सगळ्यांची मनं जिंकली.
शंभर टक्के.
हो,
आता इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे सुंदरचं दिवाळीनंतर?
दिवाळीनंतर. ओके, हो.
धन्यवाद. मित्रांनो, सुभाष तात्या मांगडे यांचे चिरंजीव आहेत आपल्या समवेत. दादा नमस्कार, काय सांगाल आज विजय महत्वाचा होता आणि एक प्रकारे तात्या म्हणाले पेडगावचं मैदानाचा गुलाल हा झाला नव्हता यापूर्वी, आज पहिल्यांदा झाला, काय सांगाल?
नमस्कार. नाही, आता मला शर्यती चालू होऊन मला वाटतं तिसरं मैदान असेल मला वाटतं हे पेडगावचं.
बर,
तिसरं, हा तिसरं किंवा चौथं असेल मला असं, नाही दोन,
तिसरंच आहे, दोन झाली, तिसरे होतात.
तिसरं मैदान.
तिसरं मैदान.
बर
तर दोन मैदान आम्ही इथं येऊन हातातला घास आमच्या गेला होता, त्यामुळं आज आम्हाला गुलाल घेणं म्हणजे की सर्वात मोठी गोष्ट होती आज, की हा गुलाल पाहिजेलच होता.
बर.
कारण की आता सगळीकडे गुलाल मिळालेत, चांगल्या चांगल्या मैदानात मिळालेत, नामांकित मैदानात मिळालेत, पण फक्त हा मिळाला नव्हता. मागच्या वर्षी पण त्याच्या मागच्या वर्षी पण थोडक्या थोडक्यामध्ये सेमीला आपले हे झालं होतं.
आणि दादा, एवढ्या वयाचा पळणारा एकमेव बैल आहे की अं, त्याचं वय एवढं आता एवढं कन्सिस्टन्सी कुठल्याच बैलामध्ये नाही, काय सांगाल त्याबद्दल?
नाही ना, आता मी आताच बोलणं झालं की आता आज जो बैलाची जी स्किन म्हणा किंवा त्याचे बॉडी लँग्वेज म्हणा किंवा तो आज जितका फ्रेश आहे हा, तो त्याच्या वयामानाने तेवढा नाहीये, त्याच्यापेक्षा कमी वयाचा आहे तो.
बर.
असा त्याच्या आज त्याचं दिसण्यावरून सगळं आहे आज, आणि त्याने आज ते करून बी दाखवलं. कारण का तो आल्याला एवढा फ्रेश मध्ये होता की तो आठ वर्षाचा बैल नाहीये असं ते त्याने त्याने दाखवून दिलं.
म्हणजे अं, दादा, आता पाहिलं आपण की अं, तुम्ही जरा थोडस सिस्टमॅटिकली पळवताय सुंदरला पाहिलं, कारण अं, जवळपास नाही म्हटलं दहा ते पंधरा दिवस गॅप दिलेला सुंदरला आता.
हा
अं, म्हणजे असं मोठ्या मैदानाची पूर्वतयारी म्हणावी लागेल का त्याला, कसं काय पद्धतीने सराव वगैरे दिलेला का, फेरे वगैरे कसं काय?
नाही नाही आपण म्हणजे त्याचा सराव चालूच असतो, त्याला आपण सराव देत राहतो, वजीरलाही देत राहतो.
बर बर
पण त्या आत्ताच्या आता त्याच्या हे वातावरणामध्ये त्याला तर जास्त आम्ही काय पळवत नाही, गॅप गॅपनेच पळवतो.
बर.
पंधरा दिवसाच्या, वीस दिवसाच्या, कधी कधी दहा दिवसाच्या, जशी चांगली चांगली मैदान असेल जिथं पळायला योग्य असेल त्या मैदानात आपण त्या दिवसाचं पुढचं नियोजन करून तसं आपण नियोजन करत असतो.
अं, एक अं, मुलगा म्हणून सुभाष तात्या मांगडे अं, जे तुम्हाला अं, प्रोत्साहन देतात बाबा बैलगाडी क्षेत्रामध्ये पण तुझं नाव होईल, अं, परत अं, घरामध्ये जे प्रसन्न वातावरण निर्माण होतं नंदीमुळं, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
नाही, ही तर गोष्ट शंभर टक्के आहे की आज जर गुलाल मिळाला ना, घरचं वातावरण पुढच्या मैदानापर्यंत तर एक नंबर असतं. त्या मैदानात जरी गुलाल मिळाला तरी वातावरण एक नंबर असतं, आणि जरी बैल चार महिने बसून असला तरी वातावरण एक नंबर असतं. का तर त्या नंदीमुळंच, कारण का त्यांनी आम्हाला एवढं दिले भरपूर की जास्तच दिले,
सर्व काही दिलेलं आहे शंभर टक्के.
सर्व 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 काही दिलं त्यांनी आम्हाला.
अं,
म्हणजे आम्हाला या आठ वर्षात त्यांनी तात्यांचं तर नाव महाराष्ट्रभर केलंच, पण त्याच्या पाठोपाठ आम्हाला पण आता तात्यांच्या नावाने आणि सुंदरच्या नावाने ओळखायला लागले. हे आम्हाला सर्वात मोठी गोष्ट वाटायला लागली.
सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही आलेला त्यावेळेस कशा पद्धतीने विचारायचं बाबा तात्या कसं काय करू, म्हणजे बैलाची वगैरे कशी देखरेख देखभाल करू वगैरे?
नाही, सुरुवातीला सुरुवातीला आलो त्यावेळेस विचारत पण नव्हतो आणि कोणाला काय बोलत पण नव्हतो.
हा.
फक्त त्यावेळेस आपलं फक्त निरीक्षण करायचं की बाबा कोणता बैल आहे, काय बैल आहे, कसं नियोजन करतात, काय करतात, याच गोष्टीकडे लक्ष द्यायचं फक्त, बाकी काय नाही. तेवढंच फक्त तात्या फक्त सांगायचे की कुणाला काय बोलायचं नाही, कुणाला काय तर सांगायचं नाही, एवढंच बघ.
कारण मी एवढं बघितलं तात्यांचं, अं, तात्यांचा स्वभाव म्हणजे असा आहे की अं, जर अं, गाडी हारली तरी आपलं काय नसतंय, अं, शांत आपलं येऊन बसतात. काय म्हणजे त्या मनामध्ये जरा थोडस ते भावनिक होतात, परंतु ते दाखवत नाहीत असं म्हणजे समोरच्याला की बाबा अं, कुठं रागावलंय, कुठं निकाल असं म्हणजे काय असलं की बाबा अपोज निकाल गेला, म्हणजे असं भांडलेले दिसले नाहीत कुठं.
नाही नाही हा
काय सांगा?
कसं आहे आता ते तात्यांनी पण पैलवानकी केलेली आहे आणि मी पण पैलवानकी केलेली आहे आणि या क्षेत्रात भरपूर पैलवान आहेत.
बर,
प्रत्येक पैलवानाला हार पचवायची ताकद सर्वात मोठी असते. जो म्हणजे सर्वात जास्त विजय झाल्यावरती जी ताकद असते त्यापेक्षा जास्त ताकद हार पचवण्यात असते पैलवानांच्यात. ती ताकद सर्वात मोठी आम्हाला दिलेली आहे आणि त्यात तात्यांची ताकद त्यामागे भरपूर, त्यामुळे हार म्हणल्यावरती असं काय वाटत नाही की बाबा लय नाराज होतो किंवा काय, चला आज नाही तर उद्या, ह्याच हिशोबाने आम्ही खेळत राहतो.
मग तुमच्या रक्तातल्या जीन्स मध्येच आहे म्हणावं लागेल ते ताकद शंभर टक्के.
हा भरपूर. <laughs>
चालतं दादा, आता तात्या म्हणाले आता डायरेक्ट दिवाळीला भेटूयात. अं,
आता दिवाळीला डायरेक्ट सुंदर वजीर आता एखाद्या इकडे तिकडे चांगल्या मैदानात जिथं पाऊस नसेल, चांगले हा चांगले मैदान असेल, पाहण्यासारखे असेल तर तिथं शंभर टक्के वजीर दिसेल.
हा, कलेढोणचं वगैरे मैदान आहे मोठं आता. अं, चालतं दादा, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि असंच आपला सुंदर आपलं नाव करत राहील हीच सदिच्छा करतो.
धन्यवाद. नक्की नक्की नक्की.
धन्यवाद.